आज आज तुमच्या सेटवरती आलो आहेत कमलीच्या, तर विशेष म्हणजे हा जो कमलीचा सी ट्रॅक चालू आहे तो वेगळ्याच पद्धतीने चालला आहे.
Thank you. हो.
तुम्ही आता सध्या काय सांगणार या ट्रॅकबद्दल व्यवस्थित?
अ, मी सांगेन की खूप एक्सायटिंग काहीतरी आहे आणि अ, नेहमी मी कमळीला खूप त्रास देत असते, पण यंदा जो त्रास आहे त्याची लिमिट जराशी क्रॉस झालेली आहे आणि ती तुम्ही आता बघालच. मी जास्त सांगणार नाही, कारण मी मला तुमची एक्साइटमेंट मारायची नाही आहे. तुम्ही एक्साइटमेंट बघा, म्हणजे तुम्ही एक्साइटमेंटमध्ये आमचा एपिसोड बघा आणि मग तुम्ही अ, सांगा कसं वाटलं. पण मी एवढंच सांगेन की यंदा काहीतरी तडकतेदार, फडकतेदार, थोडंसं कमाल आहे, धमाल आहे एकदम.
ते ते दिसतं त्या सिरियलमध्ये, धमाल तर आहेच.
हो, <laughs> बट यंदा थोडं डेंजर आहे ना थोडं.
तर एक येस येस एका बाजूला एक टॅलेंटेड मुलगी दिसते आणि एका बाजूला एकदम गर्विष्ठ अशी मुलगी दिसते. त्याच्यामुळे तुमच्या दोघांची तारंबळ चालली आहे, जसं सर्वश्रेष्ठ कोण असा दाखवलं जात आहे.
हो, एकदम. हो.
तर गेल्या ज्याच्यामध्ये मी बघितलं तुमच्या कबड्डीचा होता, त्यावेळी तुम्ही असं तुमचा बोर्ड ऑफ झाला, तुम्ही अवॉर्ड घेतला आणि असा, तर तो काय किस्सा होता?
<coughs> अम, कबड्डी तर आम्ही दिवसरात्र शूट केलं, खूप हेक्टिक होतं. तर कबड्डीचे किस्से सांगायचे म्हणजे तर नॉमिनेशन पार्टीच्या नेक्स्ट डेच आम्ही कबड्डीचा सिक्वेन्स सुरू केलेला. तर एकदम थकून आम्ही सुरू केलेला. तर अ, आम्ही दिवस रात्र कबड्डी खेळत होतो, आमचे अंग दुखत होते, आम्ही थकत होतो, बिमार पडत होतो, पण तरी आम्ही खेळत होतो. तर आमचा एक्सपिरियन्स म्हणजे तोच आहे की अ, तीन दिवस स्पोर्ट्स पर्सन असेल, ॲथलीट, स्पोर्ट्स पर्सन, त्याचं फिलिंग्स कसे असतील, कबड्डी पर्सनचे फिलिंग कसे असतील, त्या प्लेयरचे फिलिंग कसे असतील, हे आम्हाला कळत होते. कसा त्रास होत असेल, म्हणजे ते पण आम्ही एक एक्सपिरियन्स करून पाहिलं आणि त्याच्यातही आम्ही मजा केली.
पण केतकी, मला एक सांग, जेव्हा ही जी जी ही जी अभिनय करताय, ती जी शेड जी आहे ते तुम्हाला मुळामध्ये येते का ती तयार करावी लागते?
<clears throat> जेव्हा मी एका कॅरेक्टरसाठी लॉक होते तेव्हा मी त्या कॅरेक्टरचा अभ्यास करून त्या कॅरेक्टरमध्ये जेव्हा ॲक्शन होतं तोपर्यंतच, ॲक्शन झाल्यावर नाही, पण ॲक्शन होईल ना तोपर्यंत मी कॅरेक्टरमध्ये घुसून जाते. त्यामुळे मला असं ॲक्टिंग करावी नाही लागत, मी ते स्वतःमध्ये रुजवून घेते आणि मग ॲक्शन झाल्यावर अनिका त्या ठिकाणी असती तर काय बोलली असती हा विचार करून मी अ, कुठला पण अ, जो असेल सीन तो देते. म्हणजे इव्हन स्क्रिप्ट पण मी रेफरन्ससाठी एकदा वाचते, फार तर फार दोनदा वाचते, त्याच्यानंतर मी वाचत नाही. मी आयडिया घेते आणि मग रिअल लाईफमध्ये अनिका आहे या सीनमध्ये, मग मी इमॅजिन करते की मी आता अनिका आहे, तर आता या वेळेला अनिका काय बोलेल आणि मग मी तसं करते.
पण रिअल लाईफमध्ये जर अशा गो- गोष्टी घडत गेल्या तर तेव्हा तू काय करणार?
अ, खरं सांगू तर माझ्या लाईफमध्ये खूप ड्रामा असतो. म्हणजे क- म्हणजे सिरियलपेक्षा कमी ड्रामा नसतो. आता लोक बोलतात की सिरियलमध्ये ड्रामा दाखवतात, एवढा ड्रामा रिअलमध्ये नसतो. हा मे बी तेवढ्या लेवलचा नसतो, पण असतो, असतो. मला विचारा, माझ्या लाईफमध्ये रोज काही ना काही ड्रामा होत असतो आणि मी रोज त्याच्याशी लढत असते. त्यामुळे ड्रामा हा आहे आणि मी रिअल लाईफमध्ये पण काही असे एक्सपिरियन्स आले त्याला लढते.
हेच सांगू शकेन मी.
चला, आता आपण आता एक पाऊल पुढे जाऊया.
हं.
आपल्या तुमच्या ह्या हे जसं कॉलेजचा सगळा माहोल आहे कमलीमध्ये, तुमच्या ह्या रिअल लाईफमध्ये कॉलेजमध्ये तुम्ही अशी दंगामस्ती किंवा असे तुमचे फ्रेंड्स किंवा तुमचे अशी कोणाशी भांडणं, हे असा काही किस्सा तुमच्या लक्षात आहे का जेणेकरून तुमच्या या मेमरीमध्ये अवेलेबल असणार?
हां. आता तर मी कॉलेजमध्येच आहे आणि मला प्रॉब्लेम असा आहे की कॉलेजला जायला टाईमच नाही मिळत, कारण की आमचं सतत शूट असतं. तर मी एक्झामशिवाय तर जाऊ शकत नाही. त्यामुळे तशी काय कोर मेमरीज मी नाही बनवले कॉलेजमध्ये. पण हां, मी बारावीत असताना थोडासा जो बोर्ड्सचा टाईम होता तेव्हा ब्रेक घेतलेला फील्डपासून. त्यामुळे तेव्हा वायवा म्हणा किंवा मग इंटर्नल्स म्हणा किंवा मग थोडेफार लेक्चर्स त्याला मी गेलेले आहे. तर तेव्हा आमचा ग्रुप बनलेला आणि आम्ही म्हणजे थोडेफार म्हणजे कमी दिवस जाऊन सुद्धा लेक्चर बंक करून थोडीशी मस्ती मज्जा केलेली आहे. कॅफेला जाऊन बसलेलो आहे आणि कॅम्पसमध्ये बसून येणाऱ्यांना असं थोडंसं जज करून वगैरे ते सगळं आम्ही मजा मजा केलेली आहे. ती बेसिक मजा जी आपण करतो कॅम्पसमध्ये, रिकाम टेकडेपणा.
आणि हे याचा ह्या कॅम्पस एक कट्टा पण असतो छोटासा, असे बसलेले असतात.
हो, ती एक जागा असते की ही जागा आमची फिक्स आहे. तर ते पण मी केलेलं आहे. आणि कॅम्पसमध्ये बसून एकदम मस्ती, गॉसिप, मज्जा, जजमेंटल्स असे पास करणं की ही बघ कशी चालली, हा बघ कसा चालला. म्हणजे त्यांना नाही ऑब्व्हियसली तोंडावर जाऊन त्यांच्या नाही, पण असं फ्रेंड्समध्ये हम्म होतं ना तसं. आणि मग हे काय घातलंस तू, ते काय घातलंय, हे सगळं जे टिपिकल कॉलेजगिरी असते ती मी पण <laughs> केलेली आहे, बारावीत केलेली आहे.
वा वा वा.
हो, आणि लेक्चर बंक करून थोडेफार लेक्चरमध्ये पण लेक्चर चालू असताना तसं तर लक्ष दिलेलं आहे, बट कंटाळा आला की तेव्हा पण थोडंसं स्नॅक्स टाकणं तोंडात,
<laughs> ही तर मजा असते कॉलेजची की हे असल्याशिवाय आपल्याला वाटत नाही आपण कॉलेजमध्ये आहोत की नाही.
हे सगळं. हो, एक्झॅक्टली, ते सगळं मी पण केलेलं आहे, पण बारावीत केलंय थोडंसं.
अच्छा, आपण अजून एक पुढे स्टेप जाऊया. पण आता तुम्ही तू तू म्हणतेस की माझं बारावीचं म्हणजे शिक्षणाचा दिवस चालूच आहे तुमची, तर एकंदरीत तुमचा अभ्यास, तुमची एक्झाम, परत शूटिंग तुम्ही कसं मॅनेज करता?
हो. अ, मला ॲक्चुअली मॅनेज करायला खूप डिफिकल्ट होतं. It's not easy. आणि जसं-जसं अकॅडमिक इयर्स वाढत आहे ना, तसं अजून डिफिकल्ट होत जातंय ते. कारण की अभ्यास वाढतो, शूटिंगचं स्ट्रेस वाढतं, तुमचं पण थोडंसं स्ट्रेस वाढतो, तर होतो डिफिकल्ट. पण मी कसं ॲडजस्ट करते ना, की म्हणजे मला एक सवय आहे की मी रात्रभर बसून अभ्यास करते. आणि एक माझं चांगलं आहे की मी रट्टा मारत नाही, कधीच रट्टा नाही मारत. तर मी ते रीड करते, समजून घेते आणि मग स्वतःच्या शब्दात मी याप खूप करू शकते. याप म्हणजे मी खूप गप्पा मारू शकते, तसंच मी पेपरमध्ये खूप लिहू शकते.
वा
म्हणजे मी कायम एक्झाम हॉलमध्ये मोस्ट शीट्स घेतलेली स्टुडंट असते. हायेस्ट शीट्स मी घेते. म्हणजे मी एवढे एक्स्ट्रा शीट्स वापरते ना, तर मी तेच एक्स्ट्रा शीट्स वापरून वापरून लिहून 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 लिहून, म्हणजे पाच मार्काचं ब- असेल आन्सर, मी दहा पेजेस लिहून येते. तर एवढं <laughs> एवढं करते मी.
वा वा
तर मग म्हणजे लिहिणं, मी नुसती लिहित राहते, लिहित राहते.
मला वाटतं तुम्ही एवढे पेज लिहिल्यानंतर तो तपासणारा बोलेल हे नक्की काय आहे बाबा, तो डायरेक्ट तो नको मला वाचायचंच नाहीये.
हा, म्हणून तो मार्क्स देऊन टाकतो. देऊन टाकतो तो मार्क्स देऊन टाकतो.
आणि मेन म्हणजे नावावरतीच कळतं, अरे अच्छा इच्छा आहे पण नकोच बाबा.
नाही, नाव तर लिहिणं अलाउड नसतं, कारण की अ, तपासणाऱ्याला कळायला नाही पाहिजे ना कोणाचा पेपर आहे, त्यामुळे काहीच लिहिणं अलाउड नसतं, सीट नंबरच फक्त. बट हो, मी म्हणजे लिहित जाते, लिहित जाते, लिहित जाते आणि त्याच्यावर मला मार्क्स मिळत जातात. सिम्पल.
एन्जॉयची लाईफ आहे, म्हणजे बच्चानी लाईफ बोलतात तसंच आहे.
हाँ, मज्जानी लाइफ तो नहीं है, लेकिन I try to make it मज्जानी.
Yes yes. थोड्या दिवसामध्ये आपली दिवाळी येतेच आहे, तर दिवाळीची तुझे काय प्लॅनिंग, काय इश्यूज, म्हणजे काय काय नाही खरेदी सर्व काय तुझं चाललं असेल माइंडमध्ये सध्या शूटिंगमध्ये?
हां. प्लॅनिंग म्हणजे हो, म्हणजे आता वाइब्स यायला लागलेत अ, हर ठिकाणी. आता मी बघते अ, काय बोलतात, डेकोरेशन्स दिसतायत आणि अ, दिवे दिसतात, अ, तर आकाशकंदील काय काय लोकांनी लावायला सुरुवात केली, तर ते बघून असं मस्त वाटतं, दिवाळी येते, दिवाळी येते, हो हो मला वाइब्स येतो. बट माझं तर शूटिंगमुळे काही मला प्रिपेरेशन करायला टाइम नाही मिळत आहे. पण मी अ, हां, म्हणजे शॉपिंग काय करावी हे सतत डोक्यात चाललंय. माझा दिवाळी लुक यंदा काय असणार आहे हे माझ्या डोक्यात चाललंय. शूटिंगवरचा दिवाळी लुक काय असणार आहे हे पण डोक्यात चाललंय. त्याच्यानंतर कसं होणार आहे, काय काय करू मी दिवाळीचे तीन दिवस जर मला सुट्टी मिळते तर मी त्या सुट्टीमध्ये काय करू हे सगळंच डोक्यात चाललंय.
वा वा. पण एकंदरीत तुझ्या ह्या दिवाळीतला तुझा आवडता पदार्थ कुठला आणि तो कुठला तू बनवू शकतेस आणि तू दुसऱ्यांना खायला घालू शकतेस?
मी तर काहीच बनवू नाही शकत आणि खाऊ घालू नाही शकत.
वा
सीधी बात, नो बकवास.
वा वा
मला नाही येत. पण माझी आई खूप सुंदर अ, बेसनाचे लाडू आणि शंकरपाळे बनवते. सो मला ते खायला खूप आवडेल, खूप. माझं फेवरेट आईच्या हातचे शंकरपाळे आणि अ, बेसनाचे लाडू.
वा वा. अशा तऱ्हेने आपण आता गप्पा गोष्टी तर चालत राहणार.
हो.
सध्या आपण सेटवर आहोत आणि असं पण तुम्हाला सेटवर आपला सीन करायला जायचंच आहे, तर पुन्हा पुन्हा भेटूया आपण नव्या वेळेत नव्या ह्याच्यामध्ये.
येस. नक्कीच नक्कीच. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा कमळी मालिका नऊ वाजता दररोज झी मराठीवर. नक्की बघा.
Yes, thank you.